कोट्यवधी रुपये खर्च केलेले आहेत. सायकल ट्रॅक बनवला, पुण्याची शान म्हणून आपण या सगळ्या गोष्टी करायला जातोय. सायकल ट्रॅक चोरीला जातात. काय अवस्था आहे? जरा सरकार बाळा, हे बाजूला सरका. काय परिस्थिती आहे सायकल ट्रॅकची? आहे का सायकल ट्रॅक? कशासाठी हा खर्च केला जातो? फक्त दाखवायचं. कोट्यवधी रुपये याच्यावर टाकले जातात, आमचेच जनतेचे पैसे जातात हो. परंतु परिस्थिती काय आहे? आहे का सायकल ट्रॅक कुठे? इथून तिथून बघा काय परिस्थिती आहे. हे झालं पाहिजे की नाही वेळेवर? आणि याचा उपयोग होतोय का आता? एकही सायकल नाही, मोटरसायकल याच्यावर लागू शकत नाही, याच्यावर पार्किंग झाल्यात. हे काम काढा कुणाचं आहे? हे कॉर्पोरेशनचं काम आहे आणि कॉर्पोरेशन आपल्याला स्वतःची जबाबदारी टाळते. याच्यामध्ये मला सांगा, हे एवढा पापूड आहे, आहे का याच्यात काय? हे बघा, हे अख्खं निघतंय. काय परिस्थिती आहे? सायकल ट्रॅक काय केलंय? नुसता रंग मारला याला. हे बघा काय आहे, काय परिस्थिती आहे? आहे का याच्यात काय? नुसतं सिमेंट, सिमेंटला रंग मारलाय, रंग. आमचे पैसे कुठं जातात? काय होतं? नगरसेवक आम्ही निवडून देतो, प्रशासनाचं काम आहे, लोकप्रतिनिधी आणि प्रशासन मिळून आहे ना. काय चाललंय काय? काय पुण्याची अवस्था काय करून ठेवली? hadapsarला कुठं नेऊन ठेवलंय? अत्यंत वाईट अवस्था आहे साहेब. हे कित्येक वेळा आम्ही तक्रारी करतोय, परंतु प्रश्न तिथंच. कचऱ्याचा प्रश्न असेल, डुकरांचा प्रश्न असेल, कुत्र्यांचा प्रश्न असेल, कुत्र्यामुळे तर लोक हैराण झालीत. आमच्या टॅक्सच्या पैसे.